आता या तांत्रिकाने रोपटं ज्या नदीमध्ये फेकलं होतं ती नदी एका गावाजवळून जात होती. आता हे रोपटं वाहत वाहत त्या गावाजवळ जाऊन अडकलं आणि तिथं एका बाईनं याला नदीच्या बाहेर काढलं. आता बाई फारशी हुशार नव्हती, बाई खूप येडी होती, पागलच होती. ती गावाच्या बाहेर राहायची आणि ती गावाच्या बाहेर राहून दिवसभर गावामध्ये जायची की बाबा पोटा पाण्याची सायसोय होईल म्हणून. पण ती येडी असल्यामुळं तिला कुणीही आपल्या घरासमोर उभं नाही करायचं, तिला कुणी गोटे मारायचं, कुणी हाकलून लावायचं. पण गावामध्ये तिचं पोट भरायचं आणि पोट अशा प्रकारे भरायचं जे लोकांनी खरकट बिरकट असं बाहेर फेकून दिलेलं असतं ती येचू येचू खायची किंवा डस्टबिनमधला ते खरकटं सावरून खायची आणि आपलं पोट भरायची. आणि ते झाल्याच्यानंतर बाहेर येता येता नदीतलं पाणी प्यायची आणि बाहेरच्या जागेवर येऊन ती झोपी जायची. असा तिचा डेलीचा रुटीन. आणि आज तिला पाणी पिता पिता हे रोपटं दिसलं. तिने ते रोपटं उचललं, आपल्या जागेवर गेली, तिथं ते रोपटं लावलं आणि त्या रोपट्याची चांगली सायसोय करू लागली. आता ते रोपटं होतं वडाचं, त्याला वाढण्यासाठी खूप टाईम लागतो. पण ही बाई वेडी, हिने त्या रोपट्याला आपल्या लेकरासारखं सांभाळलं. एखादी आई कशी तिच्या लेकराला लाड करते, लळावते, बोलते, हसते, खातो का खातो का असं बोलते. म्हणजे एक आई एका लेकराला जसं ट्रीट करते ना, तसं ती पागल बाई त्या रोपट्याला ट्रीट करू लागली. आणि काही दिवस यांची बॉन्डिंग चांगली चालली, म्हणजे मरेपर्यंत या बाईची बॉन्डिंग चांगलीच चालली. पण याच्या अगोदरचं मी तुम्हाला थोडं सांगतोय ते लक्षात ठेवा. आता तुम्ही कन्फ्यूज असाल की नेमकं कोणती बाई, कोणतं रोपटं, कोणता तांत्रिक, तर हे सगळं समजण्यासाठी तुम्हाला याच्या अगोदरचे दोन पार्ट बघावे लागतील. ते दोन पार्ट जेव्हा तुम्ही बघसाल तेव्हाच तुम्हाला ही स्टोरी समजण्यात येईल. तर ती बाई त्या रोपट्यासोबत लेकरासारखी राहू लागली. आता नॉर्मली रोपटं वडाचं चांगलं असं 2-3 पुरुष होण्यासाठी म्हणजे किमान 15 एक फूट होण्यासाठी त्याला 4 ते 5 वर्ष लागतात. वडाच्या रोपट्याला वाढण्यासाठी जास्त टाईम लागतो त्याला आणि तो जास्त दीर्घकाळ टिकतो पण. जेवढा टाईम वाढायला लागतो तेवढा टाईम त्याला पडायलासुद्धा लागतो. पण हे जे रोपटं होतं, हे रोपटं 1 किंवा 1.5 महिन्यामध्येच तेवढं वाढलं होतं. इतक्या स्पीडने ते रोपटं वाढलं होतं, कारण की त्या रोपट्यामध्ये अशा काही शक्ती होत्या की ज्या नॉर्मल झाडामध्ये नव्हत्या. आणि त्या रोपट्यामध्ये अशा काही इच्छा होत्या, अशा काही बुद्धी होती की ते एकदम माणसासारखे विचार करायचं. आणि या बाईला त्याच्यासोबत 2 महिने झाले होते राहून आणि हिला सगळं कळालं होतं की रोपट्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे. तर ती बाई तर सुरुवातीला जेव्हा ते रोपटं लहान होतं त्यावेळेस त्याला ती किडी आणून चारायची, बारीक बारीक खडोळे आणून चारायची किंवा उंदरं आणून चारायची, जे काही त्याला चारता येईल छोट्या छोट्या असं राहतं ना प्राणी, खडोळी, इचू, किडा किंवा उंदरं, घूस, हे अशा प्रकारचे छोटे छोटे होते, ते खाऊन खाऊन ते रोपटं राहायचं. आता ते नॉर्मल रोपट्यासारखं पाण्यावरच नाही राहायचं.
ते रक्तावर राहायचं, कारण की त्याच्यावर तंत्रविद्या केलेली होती. नॉर्मल रोपट्यापेक्षा ते खूप भयानक रोपटं झालं होतं आणि त्याला आता कमीत कमी 15 ते 20 ते 30 फूट ते रोपटं वाढलं होतं. आता त्याची भूक वाढू लागली. जे सुरुवातीला किडे खात होतं, छोटे छोटे प्राणी खात होतं, आता ते लांडगे खायला लागलं, कोल्हे खायला लागलं, रानडुकरं खायला लागलं, पुन्हा कुत्रे खायला लागलं, अशा प्रकारचे प्राणी खाऊ लागला तो. आणि हळूहळू त्याची भूक अजून मोठी होत गेली. आता त्याची भूक एवढी मोठी झाली की जे गावातले प्राणी असतात, गाय, बैल, म्हैस, शेळ्या, हे खाऊ लागलं ते. म्हणजे गावातून एखादा प्राणी चरत चरत त्या झाडाजवळ आला की ते लगेच आपल्या मुळ्यांमध्ये त्याला आवळायचं, त्याचं पूर्ण रक्त पिऊन टाकायचं आणि हाडकं तिथं खाली सोडायचे. आता ते आणि जे हाडकं खाली सुटलेले होते ते हाडकं ही बाई गोळा करायची आणि ती त्या नदीमध्ये नेऊन टाकायची. नदीमध्ये पाणी असल्यामुळं कुणाला काहीही समजायचं नाही. आता गावामधले जे प्राणी कमी होऊ लागले त्यांचे मालक थोडे टेन्शनमध्ये आले की बाबा आपले प्राणी गायब होत आहेत तरी कुठं, एखादा चोर नेतोय का काय आपले प्राणी. काही जण रात्रभर जागून बघितलं तरीही काही पता लागला नाही आणि कुठं गेले तेही पता लागला नाही. जास्त करून केसेस अशा व्हायच्या की जे एखादा मोकाट प्राणी आहे आणि ते थोडं गावाच्या बाहेर गेला की तो बाहेरच जायचा आणि ही जी पागल बाई आहे त्या प्राण्याला हाकलवत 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 या झाडापाशी आणायची. जे या झाडाच्या सर्कलमध्ये आला हे झाड त्याला घ्यायचं, चुरायचं आणि खायचं. अशा प्रकारचं यायचं प्रकरण चालू होतं. तर काही दिवस असंच चाललं. गावामधले खूप प्राणी गायब झाले. आता गायब झाल्याच्या नंतर लोक टेन्शनमध्ये आले. लोकांना असं वाटलं की कदाचित चोरं आहेत आणि चोरं जर नसतील तर आपल्या आसपास शिवारामध्ये एखादा वाघ म्हणा किंवा एखादा मोठा मांसाहारी प्राणी म्हणा तो आपल्या जनावरांना खातोय. त्यांनी निर्णय केला की आता गावाच्या शेजारी पाजारी जाऊन ते बघायचं की नेमकं काय मॅटर आहे ते. जनावरांने वगैरे खाल्ले असेल तर ते आपल्याला हाडकं वगैरे दिसतील आणि जर हाडकं वगैरे नाही दिसले तर आपण समजूयात की चोर आपले प्राणी चोरून नेतात. तर 10-15 गाववाले गावाच्या बाहेर काठे घेऊन हिंडू लागले. त्यांना कुठलंही काहीही हडकू दिसलं नाही. ते यांना कळून चुकलं की आता आपले प्राणी जे आहेत, आपले जनावरं जे आहेत ते चोरच नेत आहेत. तर याची खात्री करण्यासाठी हे लोक त्या पागलबाईपाशी गेले. पागलबाईपाशी गेल्याच्या नंतर तिला विचारू लागले की बाई तुम्ही आमचे प्राणी पाहिलेत का? आता ती पहिलीच वेडी, लोकांना सगळ्यांना माहीत की ही येडी, पण त्याच्यातले काही जण सज्जन असे होते की त्यांना असं वाटलं की कदाचित देवाच्या कृपेनं ही सांगेल काय मॅटर आहे काय नाही ते. पण हे जसे जसे तिला प्रश्न विचारू लागले तशी तशी ती बाई नुसती हसू लागली, निव्वळ हसू लागली. यांनी एक प्रश्न विचारला की ती बाई हसली, यांनी दुसरा प्रश्न विचारला की ती बाई हसली. आता लोकांनी तिला इग्नोर केलं आणि तिला 2-4 शिवा वगैरे देऊन सोडलं आणि वापस आले. पण त्यातला एक माणूस, त्याने एक गोष्ट मात्र नोटीस केली. आत्ता 2 महिन्याच्या अगोदर या जाग्यावर कोणतंही झाड नव्हतं, मग हे एवढं मोठं वडाचं झाड आलं कुठून?
तो कन्फ्यूज झाला. सगळे लोक गावाकडे निघले आणि हा मागं सरत सरत त्या झाडाकडे बघू लागला. आता इथं असं झालं, याला असं वाटू लागलं की ते झाड पूर्ण याच्याकडे बघतंय आणि हे त्या झाडाकडे बघतंय. हा त्या झाडाला बघता वेळेस याला असा अनुभव आला की जे झाडाची पानं आहेत ते असे थोडे स्ट्रेट राहतात, ते पूर्णपणे याच्याकडे अशी वाकली. याला असा अनुभव झाला. पण याने त्या गाववाल्याला सांगितलं नाही. याला वाटलं की आपण गाववाल्याला सांगावं तर गाववाले आपल्याला हेडं म्हणतील. हा घरी गेला. घरी गेल्याच्यानंतर रात्री जेवला वगैरे, आराम गिराम केला आणि झोपला. झोपल्याच्या नंतर याच्या दिमागामध्ये तीच गोष्ट घुमू लागली की मायला ते झाड आलं कुठून? 2-3 महिन्यामध्ये एवढं कुठं झाड होत असतंय का? बरं ठीक आहे, झालं तर झालं, होईल बी झाड, पण हे वडाचं झाड आहे. वड्याच्या झाडाला इतकी फास्ट ग्रोथ नसते. त्याला झोप येईना. सकाळी 5 वाजताच उठला आणि एक छोटीशी बॅटरी घेतली, एक काठी घेतली हातात आणि एकलाच निघाला त्या झाडाकडं की मॅटर का आहे आज बघूयातच. जसा तो त्या झाडाकडे गेला, तिथलं दृश्य पाहिलं की त्याच्या पायाखालची जमीन सरकली, डोसक्यावरचं आभाळ फाटलं. कारण की ते झाड आपल्या वरच्या मुळ्यामध्ये आणि जमिनीतल्या मुळ्यामध्ये एक मोठी गाय आवळून धरली होती आणि बघता बघता त्या गाईचं सगळं रक्त खाली पडू लागलं. आता हा तर बघू लागला, हा खूप घाबरला. याला वाटलं की हे काय मी बघतोय, आणि खाली पडलेलं रक्त ते ॲटोमॅटिकली सुकून जाऊ लागलं, जसं की खाली पडलंच नाही. इतक्या स्पीडमध्ये त्या झाडाच्या मुळ्या त्या रक्ताला ओढून घेऊ लागल्या आणि बघता बघता त्या जनावराचे पूर्ण जे अंगातलं मांस वगैरे आहे ते पूर्णपणे शोषून घेतलं, मांस रक्त पूर्ण, आणि राहिली ती फक्त एक चमडी छोटीशी आणि हाडकं. याच्या आवळ्याने ते हाडकंसुद्धा चुरा झाले. आता ते चुरा झालेले हाडकं सगळे खाली पडले आणि ही पागल येडी बाई त्या झाडाकडे बघून जोरजोरात हसू लागली. हे एवढं भयानक दृश्य पाहून हा चळचळ कापू लागला. त्या बाईने सगळे हाडकं जमा केले, एका कठोड्यामध्ये बांधले आणि आपल्या खांद्यावर घेऊन ती बाई त्या नदीकडे जाऊ लागली. हा बघतो तिच्याकडं आणि जोरात धावत गावामध्ये जातो. गावामध्ये गेल्याच्या नंतर सगळ्या माणसांना ही गोष्ट सांगतो. सगळे माणसं पळत पळत येतात आणि त्या बाईला त्या नदीमध्ये हाडकं टाकण्याच्या अगोदरच पकडतात. तिच्या हातात ते पूर्ण हाडकं दिसतात आणि तिला मारत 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 त्या झाडाखाली आणतात. आता लोकांच्या दिमागामध्ये असं आलं की बाबा ही एक डायन आहे, ही काळा जादू करते, हिला संपवलंच पाहिजे आणि जर आपण हिला संपवलं नाही तर काही दिवसाच्या नंतर ही आपल्या पूर्ण गावाला खाऊन टाकल. लोकांचे असे विचार. त्या लोकांनी त्या बाईला पहिले तर बेदम मारलं, खूप मारलं अधमर होईपर्यंत, आणि नंतर तिच्या गळ्याला एक दोरी बांधली आणि त्याच झाडाला लटकवून टाकलं आणि त्याच झाडाला त्या बाईचा जीव घेतला.
तिचा पूर्णपणे जीव गेल्याच्या नंतर तिला त्या झाडाहून उतरवलं आणि त्या झाडाखालीच खड्डा केला आणि त्याच्यात तिला पुरून टाकलं. पुरून टाकल्याच्या नंतर सगळे गाववाले आपल्या गावामध्ये गेले. गावामध्ये गेल्याच्या नंतर हा जो होता एक, हा अजूनसुद्धा कन्फ्युजनमध्ये होता की आता नेमकं काय होत असेल. याला क्युरिओसिटी जागली की मी आता जाऊन बघणारच की नेमकं होतंय काय. हा पुन्हा दुसऱ्या दिवशी 4 वाजता गेला. 4 वाजता गेल्याच्या नंतर त्या झाडापाशी गेला की अजून हा शॉक झाला. ते झाड पूर्णपणे जसं की एखादा माणूस असं कसं वाकून एखाद्याचं पाया पडतंय, ते झाड पूर्णपणे ती जे बाई पुरली होती तर तिच्या अंगावर झोकून होतं, जसं की ते रडायलंय, त्याला दुःख व्हायलंय, म्हणजे असं खूप मोठं दुःख. एखाद्या माणसाला कसं खूप जवळचा माणूस गेल्याच्यानंतर तो पूर्ण असा बेदम होतो, याला खूप असं वाटू लागलं की त्याला दुःख व्हायलं. हा बघितल्याच्या नंतर याची टॉर्च त्या झाडावर होती. आता त्या झाडाला पाहिल्याच्या नंतर हा घाबरला, याला वाटलं की आता हे झाड तोडून टाकायला पाहिजे आपण. हा वापस कल्ला. वापस कल्ल्याच्या नंतर जेच गावाकडे जाणार की वरचं जे आभाळ आहे ते पूर्णपणे, जे चांदण्या होत्या, जे चंद्र होता ते पूर्णपणे काळोखात बदललं. मोठमोठाल्या इजा कडकू लागल्या, वारं सुटू लागलं आणि त्या वाऱ्यामध्ये याला गरमी होऊ लागली. चालता चालता याच्या पायाला असं वाटलं की कुणीतरी धरलंय आणि खाली वाकून बघतो तर काय, त्या झाडाच्या मुळ्या होत्या. हा जोरजोरात ओरडू लागला, इतका जोरजोरात ओरडू लागला की गावकऱ्याला ऐकू जावं असं. आणि जे गरजू लागलं, जे आभाळ होतं, ज्या मुळ्या होत्या त्या फक्त याला दिसू लागल्या, बाकी कुणालाही दिसत नव्हत्या. आणि हा तिथेच संपतो. उभ्या उभ्या जागी त्या जे मुळ्या आहेत त्याच्या पायातूनच याचं रक्त शोषून घेतात, याचं पूर्ण मांस खाऊन घेतात आणि जाग्यावर ते फक्त हाडकं सोडतात. हाडकं सोडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी गाववाले बघतात की आपल्या गावातला एक माणूस गायब आहे. त्याच्या घरची तक्रार आली, त्याला बघण्यासाठी गाववाले बाहेर आले तर बघतात तर काय, बाहेर एक माणसाचा सांगडा पडलेला आहे. हे बघितल्याच्या नंतर यांना असं वाटतं की त्या बाईचा हा श्राप लागलेला आहे आणि त्या झाडामुळे झालेला आहे. आपण जोपर्यंत ते झाड नष्ट करणार नाही तोपर्यंत आपल्या गावाला मुक्ती भेटणार नाही. सगळे गावकरी आपल्या आपल्या कुऱ्हाडी घेऊन येतात आणि त्या झाडाला तोडायला लागतात, पण एकही कुऱ्हाड त्या झाडावर चलत नाही. एक घाव टाकला की कुऱ्हाड पूर्णपणे कुचायची, पण त्या झाडाला एक वरखंडीसुद्धा यायची नाही. यांना कळून सुटलं की आता हे झाड काही इथून कटणार नाही आणि हे काही संपणार नाही. आता पूर्ण गावकऱ्यांना हे कन्फर्म कळालं की हे तर एक काळ्या जादूचा प्रकार आहे, एका करणीचा प्रकार आहे. मग यांच्या कानावर एक नाव होतं, ते म्हणजे त्या तांत्रिकाचं. आता या सगळ्यांनी त्या तांत्रिकाकडे गेले आणि गेल्याच्या नंतर ही ही प्रॉब्लेम झाली आहे बाबा आमच्या गावामध्ये, तुम्ही येऊन निवारण करा प्लीज, असं बोलल्याच्या नंतर तो तांत्रिक म्हणतो ठीक आहे मी येऊन जाईल. आणि तो तांत्रिक त्याच त्याच्या शिष्याला पाठवतो आणि तीच विद्या वापरण्यासाठी म्हणतो की जा आता तू ती विद्या वापर. पण त्याच्या शिष्याला माहीत आहे की जे तिथं कार्यक्रम होतोय ते याच्याचमुळंच होतोय.
याला पहिले ते नाही वाटलं, याला वाटलं की कदाचित दुसरी काही प्रॉब्लेम असेल. पण जेव्हा हा गावकऱ्यासोबत त्या झाडापाशी जातो आणि त्या झाडाकडे बघतो त्यावेळेस याला कन्फर्मेशन होतं की हे तेच झाड आहे ज्याच्यावर मी तंत्रविद्या केली होती. आता तांत्रिकाच्या पायाखालून सुद्धा जमीन हरकली आणि आभाळ फाटून गेलं. तांत्रिकाच्या अंगातून घाम सुटायला लागला. पण तांत्रिक भिला नाही. त्याला वाटलं की आहे ना आपल्यापाशी विद्या, या विद्येचा वापर करून याला आपण गार करूयात. तांत्रिकाने गावकऱ्यांना सांगितलं की बघा, मी आज रात्री या झाडाखाली येईन, तुम्ही कोणीही या झाडाखाली यायचं नाही. मी जेवढी जेवढी सामानाची लिस्ट सांगेन ती सगळी आणून आता जमा करा आणि सकाळी मी इथून तुम्हाला न दिसता चालल्या जाईल, तर तुम्ही समजून जा की ही प्रॉब्लेम संपलेली आहे. आणि जर सकाळीसुद्धा मी इथंच असेल तर समजून जा की ही प्रॉब्लेम अजूनसुद्धा संपलेली नाही आहे. गावाले म्हणले ओके ठीक आहे. मग तिथं छोटंसं यज्ञ केलं, राख आणली, कवटी आणली, तांदूळ आणले, लिंब आणले, गुलाल आणला, अशा बऱ्याच काही वस्तू आणल्या. तिथं सजावट गिजावट करून ठेवली, त्याची सामानाची तयारी वगैरे केली आणि त्या रात्री तो तांत्रिक तंत्रविद्या करत त्या झाडासोबत राहिला. गाववाले सगळे सकाळी उठतात आणि त्या झाडाकडे जातात की बाबा तांत्रिक बाबा आहेत की गेलेत. आता तिथं गेल्याच्या नंतर बघतात की तांत्रिक बाबा तर नाही आहेत. सगळे गाववाले खुश झाले. खुश झाल्याच्या नंतर सगळे आपापल्या घरी वापस येण्यासाठी तिथून निघले. जसे निघले तसे वरून एका त्याच्या वरच्या फांदीहून फांदी जोरात खाली आपटली आणि त्या फांदीसोबत एकच सांगडा होता आणि त्या सांगड्याच्या डोक्यावर तेच काळा कपडा होता जो काळा कपडा तांत्रिकाच्या डोक्यावर होता. गावकऱ्यांना कळून चुकलं की या झाडाने या तांत्रिकाला सुद्धा गायब केले. आता तुम्ही विचार करा, ज्या तांत्रिकाने एका झाडावर जी विद्या एकदाच यूज करायची होती ती 10-15 वेळेस यूज केली, त्याच्यामध्ये किती ताकद आली असेल आणि याच्या एका विद्येने त्याचं काय बिघडणार आहे. तर त्या झाडाने या तांत्रिकाचा सुद्धा जीव घेतला. या तांत्रिकाचा जीव घेतल्याच्या नंतर गावकऱ्यांना समजलं की आता हे झाड काय खतम होणार नाही, हे झाड काय संपणार नाही, आपल्याला हे गावात सोडून जावं लागेल. त्या सगळ्या गावकऱ्यांनी निर्णय केला की आता उद्या आम्ही हे पूर्ण गाव सोडून जाणार. सगळं गाव घरी गेलं, जेवलं खावलं आणि आरामशीर झोपी गेलं. झोपी गेल्याच्या नंतर अर्ध्या रात्री 2-3च्या दरम्यान काही गावकऱ्याच्या कानावर असा आवाज आला, सुडुडुडुडुडु, ते एखाद्या भीतीहून काहीतरी रेंगतं तशा टाईपचा आवाज आला. आणि जेव्हा त्यांचा डोळा उघडला, ते उठले आणि बघितलं की त्यांच्या ज्या पूर्ण भीती आहेत त्या पूर्ण भीतीमध्ये मुळ्या उमटून आल्या होत्या बाहेर. एखाद्या झाडाच्या मुळ्या, एखाद्या भीतीच्या शेजारी एखादं झाड लावलं किंवा भीतीवर एखादं झाड फुटलं, त्या भीतीमधून कशा मुळ्या बाहेर येतात तशा प्रकारे मुळ्या बाहेर आल्या. आणि यांनी आरडाओरडा केला. ते बी 4-5 जण उठले होते म्हणतात त्यांनी.
यांनी आरडाओरडा केल्याच्या नंतर सगळेजण उठले गावामधले आणि सगळेजण उठल्याच्या नंतर बघतात तर काय, प्रत्येकाच्या भीतीवर सगळ्या मुळ्या. आता सगळेजण आरडाओरडा करू लागले आणि घराचे दरवाजे उघडले पळून जाण्यासाठी. जसे उघडले तसे बघतात तर काय, समोर काहीच नाही, फक्त मुळ्या आणि मुळ्या. मुळ्या सेकंदा सेकंदाला इतक्या दाट होऊ लागल्या की बाहेरची हवासुद्धा मधात येणं शक्य नव्हतं. आणि काही वेळाच्या नंतर इतक्या दाट झाल्या की मधात ऑक्सिजन अजिबात राहिला नाही आणि दम घोटून घोटून ते पूर्ण गाव ठार झालं. या झाडाने ते पूर्ण गाव मारून टाकलं. स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, एक प्रॅक्टिकली व्हिडिओ मनोरंजनासाठी घेऊन येतोय, खास आहे.